नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भयमुक्तीसाठी मनात असणाऱ्या कितीही कठीण इच्छा असतील त्यांची पूर्तता करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असे काही उपाय सांगणार आहे. खरं तर तुम्ही असाल किंवा अगदी मी असेल, आपल्यापैकी कितीतरी लोक असे आहेत की ज्यांना सतत भीती वाटत असते. एखाद्या लांबच्या ठिकाणी प्रवास करायला निघालो की आधीच मनात भीती साठते. रात्री झोपायला गेलो की त्यापूर्वीच मनात नको नको ते विचार येतात. प्रत्येक कामात मनात भीती साठलेली असते. बऱ्याच वेळा आता असं होतं, आपण न्यूजला पेपरला बघतो की अपघात घडतात किंवा अटॅक येतात. अटॅकचे प्रमाण तर खूप वाढलेले आहेत. मग त्यामुळे आपल्या मनात सुद्धा ती भीती असते की माझ्यासोबत सुद्धा असं घडेल, माझा पण अपघात घडेल, मला सुद्धा काहीतरी होईल, मला सुद्धा मृत्यू येईल. म्हणजे सतत अशा शंका आपल्या मनामध्ये येतात आणि त्यामुळे बऱ्याच वेळा आपण घाबरतो. बघा, ही तुमची भीती दूर करण्यासाठी, एखादं मोठं संकट तुमच्यावर येणार असेल तर ते टाळण्यासाठी, कितीही एखादी मोठी वाईट घटना तुमच्या आयुष्यात घडणार असेल तर ती चुकवण्यासाठी आज मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे ते अवश्य करा. या काही वस्तूंपैकी एक जरी वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवली, तुम्हाला सांगते कुठलंही संकट येणार नाही. आलेलं संकट पळून जाईल, येणारं संकट टळून जाईल आणि कायम तुमचं संरक्षण होईल. सगळ्यात पहिली गोष्ट, जर तुम्ही प्रवासासाठी बाहेर पडताय, एखाद्या घराच्या बाहेर जंगलात जाताय किंवा कुठेही जिथे तुम्हाला भूतप्रेतांची भीती वाटतीये, अपघाताची भीती वाटतीये, अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे तर एक पांढरीची काठी खरेदी करून आपल्या घरी आणायची आहे. पांढरीची काठी ही आयुर्वेदामध्ये, ही वास्तुशास्त्रामध्ये आणि दैवी शक्तीमध्ये अत्यंत पॉवरफुल मानली जाते. पांढरीची काठी कुठल्याही आयुर्वेदाचं जे दुकान असतं त्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. ऑनलाईन बघा किंवा जे लोक जंगलामध्ये राहतात तर त्यांनासुद्धा ही पांढरीची काठी माहिती असेल. बघा, बरीच लोक असे आहेत, अगदी तुम्ही पुरातन काळापासून बघितलं असेल, ऐकलं असेल की जे जंगलामध्ये राहतात. आता आपल्याला नुसतं जंगलात जायचं म्हटलं तरी किती भीती वाटते, सापाची भीती वाटते, वाघांची भीती वाटते, मोठमोठ्या प्राण्यांची भीती वाटते, भूताची भीती वाटते. पण त्या लोकांची घरच तिथे असतात. कारण असं म्हटलं जातं की पांढरीची काठी या लोकांच्या दाराला लावली जाते किंवा घराच्या समोर ठेवली जाते आणि या काठीमध्ये दैवी शक्ती असते, ज्यामुळे कुठलेही प्राणी असतील, पशुपक्षी असतील, विषारी साप असतील किंवा मग कुठली वाईट बाधा असेल तर ती बाधा, वाईट शक्ती, पशु पक्षी हे पांढरीच्या काठीपासून लांब होतात. पांढरीच्या काठीला बघून ते दुरावतात आणि त्यामुळे आपल्या घराचं आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीचं संरक्षण होतं. म्हणून संरक्षण कवचासाठी ही पांढरीची काठी अत्यंत पॉवरफुल मानली जाते. तुम्हाला कुठल्याही दिवशी, आठवड्यातील कुठल्याही दिवशी एक पांढरीची काठी आपल्या घरी आणायची आहे.
आणलेली ही काठी जी आहे ही तुम्हाला एका सफेद रंगाच्या धाग्यामध्ये बांधायची आहे. छान सफेद धागा घ्या. या धाग्यामध्ये कितीही वेळा तुम्ही ती गुंडाळू शकता, जेवढ्या वेळा शक्य तेवढ्या वेळा गुंडाळा. शेवटी गाठ मारा. ही पांढरीची गाठी हातात घ्या आणि फक्त एवढंच म्हणा की आजपासून माझ्यावर आलेलं संकट, येणारं संकट टळणार आहे. आजपासून माझं आणि माझ्या घराचं संरक्षण होणार आहे. कायम <clears throat> माझ्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी असणार आहे आणि ही पांढरीची काठी माझं कायम संरक्षण करणार आहे असं म्हणा आणि ही पांढरीची काठी आपल्यासोबत, आपल्याजवळ, आपल्या घरामध्ये ठेवा. समजा तुम्ही रात्री एखाद्या ठिकाणी म्हणजे जिथे तुम्ही झोपताय तुम्ही तिथे ठेवली तरीही चालेल. रात्री शांत झोप लागेल. सतत तुमच्या घरात आजारपण येत असेल, नजर लागत असेल तर ही पांढरीची काठी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावा. नेहमी वाईट शक्तींपासून आणि वाईट नजरेपासून तुमच्या घराचं संरक्षण होईल. जिथे जिथे पांढरीची काठी तुम्ही ठेवाल तिथे तिथे कायम सकारात्मकता आणि दैवी शक्ती राहील. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगतेय. बऱ्याच वेळा रात्री मनात खूप वाईट विचार येतात, रात्रीच मला काय होईल, रात्रीतच माझं काहीतरी होईल असं आपल्याला वाटतं. बरेच लोक असे आहेत की रात्री झोपायला गेले की डोकं दुखतं किंवा वेगवेगळे आजार उद्भवतात. अशा प्रत्येक व्यक्तीने काय करायचं, एक लिंबू घ्यायचं, हिरवं पिवळं असं छान एक लिंबू घ्यायचं. हे लिंबू स्वतःवरून झोपण्याच्या आधी 7 वेळा उतरवायचं आणि आपल्या उशीखाली ठेवायचं. एक आठवडाभर लिंबू उशीखाली ठेवा. आठवडा संपला, समजा आज मी गुरुवारी लिंबू उतरवले, उशीखाली ठेवले, पुढच्या गुरुवारी हे लिंबू तुम्हाला घराच्या बाहेर कापून म्हणजे कट करून एक फक्त त्याला मध्ये चीर घाला, 2 भाग करा आणि लिंबू फेकून द्या. पुन्हा त्या गुरुवारी एक नवीन लिंबू घ्या, उशीखाली ठेवा, पुन्हा ते आठवडाभर ठेवून म्हणजे प्रत्येक आठवड्याला हे लिंबू बदलायचं. प्रत्येक आठवड्याला तुम्ही 6 महिने करून बघा. 6 महिन्यांमध्ये तुम्हाला इतका अनुभव येईल, कुठलीही वाईट शक्ती त्रास देणार नाही, रात्री सुखाची झोप लागेल, मनात कुठलेही वाईट विचार येणार नाही, एखादा अपघात घडणार असेल, संकट येणार असेल, काही घडणार असेल ते सगळं काही टळून जाईल. आता मी तुम्हाला तिसरी वस्तू सांगतीये. यशप्राप्तीसाठी, मनात असणारी इच्छा पूर्ण होण्यासाठी, तुम्हाला जे काही हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी तुम्हाला आठवड्यातील कुठल्याही दिवशी किंवा शक्यतो मंगळवार किंवा शनिवारच्या दिवशी सफेद रुई, पांढरी रुई, या सफेद रुईची म्हणजे 4-5 फुलं, थोडीशी फुलं तुम्हाला आपल्या घरी आणायची आहेत. नाही तुम्हाला फुलं भेटली तर सफेद रुईची एक छोटीशी फांदी, काडी किंवा मुळी म्हणजे मुळाचा भाग असो, ती तुम्ही घरी आणली तरीही चालेल. सफेद रुईचा कुठलाही एक भाग तुम्हाला आपल्या घरी आणायचा आहे. हा भाग स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवायचा आहे. फुलं असतील तर थोडंसं फक्त पाणी शिंपडा त्याच्यावर. एक कापड घ्या, लाल रंगाचं किंवा सफेद रंगाचं एक छोटंसं कापड घ्या, त्याच्यामध्ये ही फुलं किंवा जे काही तुम्ही आणले पांढऱ्या रुईचं ते त्याच्यावरती ठेवा. त्याच्यावरती 21 तांदळाचे दाणे ठेवा, अर्धा चमचा बडीशेप, कच्ची बडीशेप घाला, 2 फुलवाले लवंग ठेवा, 2 हिरव्या वेलच्या ठेवा, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करा. हे देवघरात ठेवून त्याला धूप दीप ओवाळून घ्या आणि तिथे बसून 7 वेळा हनुमान चालीसा म्हणा. किती? 7.
7 वेळा हनुमान चालीसा जेव्हा तुम्ही म्हणत असाल तेव्हा आपला उजवा हात असा वरती ठेवा. समजा या कागदामध्ये किंवा यामध्ये मी असं ठेवलं तर हा उजवा हात वरती ठेवा. 7 वेळा हनुमान चालीसा म्हणून झाल्यानंतर कागदात जे साहित्य ठेवले त्याची घडी किंवा पुडी करा. त्याची पुडी बनवल्यानंतर कागदात किंवा म्हणजे कापडात त्याची पुडी किंवा पोटली केल्यानंतर त्या दिवसापासून ही पुडी किंवा पोटली आपल्या पैशांच्या पाकिटात, तिजोरीमध्ये, जवळ किंवा कुठेही जिथे तुम्हाला शक्य असेल तिथेही कायम आपल्यासोबत ठेवा. आता किती दिवस ठेवायची तर ते तुमच्यावरती आहे. तुम्ही 21 दिवस पण ठेवा किंवा तुम्ही वर्षभर पण ठेवा. ही पुडी जी पोटली आपण आता बनवलेली आहे ती कायम तुमच्याकडे पॉझिटिव्हिटी आणत राहील, तुमच्या इच्छा पूर्ण करत राहील, सकारात्मकता नेहमी तुमच्यासोबत राहील, प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळत जाईल. समजा हा उपाय तुम्ही मुलांसाठी केला तर ती पुडी मुलांना सोबत ठेवायला सांगा. जेव्हा मुलं इंटरव्ह्यूसाठी बाहेर पडतील, जेव्हा मुलं महत्त्वाच्या कामांसाठी बाहेर पडतील तेव्हा ती पुडी तुम्हाला तुमच्या मुलांच्या सोबत ठेवायला सांगा. मुलांना प्रत्येक कामात यश मिळेल. प्रत्येक कामात त्यांच्या ज्या काही कठीण इच्छा असतील किंवा जे काही तुम्हाला त्यांना हवं असेल ते सगळं त्यांना प्राप्त होईल. बघा, तीनही उपाय खूप साधे सोपे आहेत. तिघांपैकी कुठलाही एक करा, 2 करा, शक्य असेल तर 3 करा, पण नक्की करा.